भिवंडी येथे काही दिवसांपूर्वी 30 लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेने जप्त करीत तीन आरोपींना अटक केलं होतं. या आरोपींविरोधात शांतीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान अटक आरोपींकडून माहिती घेऊन या गुन्ह्यातील आणखी तीन जणांना अटक करण्यात आली असून गुन्ह्यातील आरोपींकडून 15,50,000 रुपयांच्या बनावट नोटा देखील जप्त केल्या आहेत. रामदास शालिक दळवी, विजय सुदाम कर्णेकर, विकी आणि शेखर रामदास बत्तीन असे अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. या तपासादरम्यान रामदास दळवी यांच्याकडून तपास पथकाने पंचनाम्याद्वारे बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरलेला laptop, printer, cutter, bond paper 15,50,000 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. या कारवाईत भिवंडी गुन्हे शाखेच्या पथकाने आतापर्यंत बनावट नोटा आणि छपाईसाठी वापरले जाणारे साहित्य जप्त केलं आहे. या गुन्ह्याचा तपास सुरू असून अधिक यात आणखी काही आरोपींचा समावेश आहे का, याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे.
गुन्हे शाखेच्या घटक 2चे पोलीस निरीक्षक Shri Janardan Sonawane, API Mali, API Kedar आणि PSI Patil यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की 3 मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट 2च्या अधिकाऱ्यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं सुरुवातीला 3 आरोपींना, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अंदाजे 30 लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये पुढं आपण मुख्य आरोपीचा कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढं आपल्याला अधिक बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला 45,50,000च्या बनावट चलनी नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत. सध्या आपल्या ताब्यामध्ये एकूण 6 आरोपी आहेत. सूरज तानाजी शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बतीन हे सर्व राहणारे भिवंडीतील आहेत. हे अवचितपाडा येथे भारतीय चलनाच्या बनावट नोटा घेऊन येणार होते. त्या अनुषंगानं आपण ही कायदेशीर कारवाई केलेली आहे. तपासामध्ये आपण हे सदरचे आरोपी हे बनावट नोटा कुठे छापत होते, कशा पद्धतीने ते छपाई करत होते, ते कुणाला विकणार होते किंवा या बनावट नोटांचा अजून कुठल्या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का, या अनुषंगानं आपण अधिक तपास करत आहे.
तर कधीपासून हे बनावट नोटा बनवत होते?
सध्या त्याचा तपास सुरू आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला जो मुख्य आरोपी आहे रामदास दळवी, याचं ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे भिवंडीमध्ये. त्याच्या कार्यालयातून आपल्याला छपाईसाठी लागणाऱ्या जे लॅपटॉप आहे, प्रिंटर आहे, पेपर कटिंग मशीन आहे आणि इतर साहित्य असं आपण तपासामध्ये सध्या जप्त केलेलं आहे.
आणि कधी ट्रान्सपोर्ट ऑफिसरने ते तयार करत नाही का कसं चौकशी काय?
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये ते ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये हे साहित्य मिळालेलं आहे, परंतु ह्याचे मोठ्या प्रमाणामध्ये छपाई अजून कुठं ते करत होते का, त्या अनुषंगाने आपण त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये अधिक तपास करत आहोत.
किती आरोपी आहेत सर?
सध्या 6 आरोपी आपल्या अटकेमध्ये आहेत.
आणि कुठे वितरण करायचे? वितरण कुठे करायचे नोटा?
वितरण ते भिवंडीलाच एका इसमाला नोटा विक्रीसाठी देणार होते अशी आपल्याला माहिती होती. त्या अनुषंगाने आपण त्यांच्या सापळा कारवाई आयोजित करून त्यांना ताब्यात घेतलं.